राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातामध्ये निधन झालेले आहे. बारामतीतील विमानतळाजवळ हा अपघात झालेला आहे. सकाळी 8:50 हा अपघात झालेला आहे. विमान लँडिंग करत असताना हा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये एकूण 5 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व असलेल्या दादाच्या अशा अकाली ॲक्सिडेंटने सर्वांना मोठा धक्का बसलेला आहे. अजित पवार हे सकाळी मुंबईहून पुण्याच्या दिशेने चाललेले होते. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या सभासाठी ते निघाले होते. दादाच्या एकूण 4 सभा आज होणार होत्या, मात्र त्याआधीच काळाने घात घातला. दादाच्या निधनाने देशभरात शोककळा पसरलेली आहे. अजितदादासह या अपघातामध्ये 5 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. अजित पवार यांच्यासह विमानामध्ये 5 जण होते. अजित पवार यांचा मुंबईतील सगळा स्टाफ सुरक्षित आहे. केवळ मुंबईचे सुरक्षारक्षक विदीप जाधव हे अजितदादासोबत होते. त्यांच्यासोबत दुसरे जे सदस्य होते त्यांचे नाव असे आहे: अजित पवार, विदीप जाधव, सुमित कपूर, संभवी पाठक, पिंकी माळी हे 5 जण त्यांच्यासोबत होते. अजित पवार यांच्या जाण्याने पवार कुटुंबियाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनीही याच्यावर शोककळा व्यक्त केलेली आहे. दादाच्या निधनानंतर आज बारामती बंद केली गेलेली आहे. अजित पवार यांनी महापालिकेला निवडणुकीमध्ये आपली सर्व ताकद लावलेली होती. पायाला भिंगरी बांधल्यासारखे त्यांनी जिकडे तिकडे प्रचारासाठी गेलेले होते व प्रचार चालू केलेला होता. आज सुद्धा दादा आगामी निवडणुकीच्या सभासाठी जात होते. बारामतीमध्ये त्यांची आज सभा होती, त्यासाठी ते जात होते. मात्र नियतीने घात घातला. महाराष्ट्राचा नेतृत्व हरवलं आहे. महाराष्ट्राचा लाडका नेता संपला आहे. दरम्यान अजितदादा पवार यांचे सुपुत्र जय पवार यांचा विवाह 5 डिसेंबरला बहरीन येथे पार पडलेला आहे. मुलाच्या लग्नाला 2च महिने झालेले आहेत आणि असा अकाली निधन झालेलं आहे. महाराष्ट्राचे दादा नेतृत्व आज हरवलेले आहेत. तुम्हाला महाराष्ट्राचे लाडके नेते, लाडके नेतृत्व असलेले दादा हे आवडायचे का, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून असे नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.